तोडते त्यात पण किती झाले बघ की लवकरच्या लवकर.
दुसरं काय तोडू नको.
दुसऱ्या काय चांगलं रोज रोज करून येते. तिथं त्या घाण नाही. माहिती मोठी आहे. मोठी आहे. मम्मी, हे आपलंच आहे.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर आज मी व्हिडिओला सुरुवात ही शेतातूनच केलेली आहे. तर गावाकडे गेलतो 2 दिवसापूर्वी, पण हा व्हिडिओ जरा लेट येत आहे. तर थोडंसं काम होतं, तर ते सुद्धा काम आम्ही केलं. आणि जे शेतात भाजी वगैरे होती, मेथीची भाजी, परत कोथिंबीर वगैरे होती, ती आता म्हटलं लगेच निघणार होतं, त्यामुळे लगेच आम्ही शेतात गेलो आणि भाजी वगैरे जी काही होती ती काढून घेतली. आणि सुद्धा मला मदत करत होती. तर बघू शकते किती छान अशी फ्रेश कोथिंबीर, आणि हे फक्त गावाकडेच भेटतं बरं का. आपण जे विकत आणतो तिथं पुण्यामध्ये सिटीमध्ये ते 2-3 दिवसाची शिळीच असते, म्हणजे फ्रेश अशी भेटतच नाही. तर आप्पाचं इकडं चाललेलं पेंड्या बांधून द्यायचं आम्हाला, आणि मी काढून देत होती. आणि हिचं चाललेलं मध्ये मध्ये, मम्मी हे काय ते काय, तिला काय अजून एवढं हे जमत नाही. तर चला बघूया आजच्या दिवसात काय काय होईल, हे ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर बऱ्यापैकी आपण ह्याच्यातली भाजी कोथिंबीर विकलेली आहे, थोडीशी राहिली अजून, थोडीशी उद्या किंवा परवा मग बाजारला घेऊन जाते ते.
काय ते पण.
हे बघ, असं असं करायचं, असं उपटायचं.
असं असं करून असं. मला पण
बस झालं.
दे ना मला हे वाला दे, मला हे दे. एक मेथीची भाजी जाऊ दे.
किती होते ते? किती होते ते? तिघींना तीन.
अजून
बाद झाले. लय मोठे मोठे आहे ते.
तिला अर्धी थोडी भर कमी पडली.
तर मेथीची भाजी आणि कोथिंबीर घेतली. आप्पा पेंड्या बांधत होते तिकडे आणि अन्वीचं चाललेलं आपण पालक पण घेऊया, पण पालक आहे ना खूप छोटी छोटी होती त्यामुळे नको म्हटलं. आणि आता कशा भाज्या पाल्यासुद्धा स्वस्त झाले त्यामुळे मध्येच मी पालक वगैरे आणि सारखं सारखं नको वाटतं, त्यामुळे करडीची सुद्धा भाजी लावलेली आप्पांनी. पण आता म्हणजे आमच्यात कोण करडीची भाजी खातच नाही त्यामुळे नाही घेतली. अजून बारीक बारीक ह्याची सुद्धा भाजी आहे, चाकवत वगैरे आता कसं संक्रांतीच्या वेळेस लागते त्यासाठी लावलेली होती, पण अजून खूप छोटी छोटी होती. त्यानंतर माहेरी गेले. माहेरी काय एक 10-15 मिनटंच थांबले, कारण नंतर पुण्याला निघायचं होतं. आणि मिस्टरांच्या आत्यासुद्धा जे माझं माहेर आहे ना त्याच गावात राहते, मग त्यामुळे प्रत्येक वेळेस मी माहेरी आले की आत्याच्या घरी जातेच. आणि त्यांनी द्राक्षीसुद्धा खायला बोलवलेलं, मग आम्ही द्राक्षी घेतली तोडून. आणि हे शेवग्याला शेंगा बघा किती लागलेत, अशा सगळ्या खाली अशा लोंबकळत होत्या. आणि पूर्ण अशी बागच आहे शेवग्याच्या शेंगाची. आणि आता शेंगासुद्धा खूप महाग झालेत, तर आम्ही शेंगासुद्धा घेतल्या. आणि बघू शकता ही द्राक्षी, तर आता घरी गेल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवेल, कारण एवढ्या दिवस असं बाहेर राहणार नाही, द्राक्षी खूप आहे. आणि ह्या सीझनमधली ही पहिली द्राक्षी ह्या वर्षाची आमच्या अन्वीला तर खूप आवडते, त्यामुळे जास्त दिलेली त्यांनी. तर चला आता आम्ही घरी आलोय आणि आता निघायचंच, तर नाही म्हटलं तर 5-5:30 झालत्या, तिथून निघेपर्यंत 6 वाजतीलच. काहीच नाही. तर निघालो आहे आता आम्ही पुण्याकडे जाण्यासाठी. आणि नाही म्हटलं तर 6:30-7 वाजत आलेत आणि अंधार खूप पडलाय. आता कसा दिवस लवकर मावळतो, तर बघूया. आता मला वाटते 8-8:30 वाजेपर्यंत आम्ही पुण्यामध्ये पोहोचेल, कारण माझ्या माहेरून नाही म्हटलं तर फक्त 2 तास लागतात आणि सासरहून निघायचं म्हटलं की 3 तास लागतो. थोडंसं लांब आहे तिथून, पण एकच रोड आहे माहेरचा आणि सासरचा. सासरी गेलं की माहेरी जातोच, थोड्या वेळ का थांबणं होईना पण थोडं जातोच तिकडे. तर नंतर मग वडापाव खायचं होतं, कारण मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. साबुदाणा बनवलेला तेवढाच खाल्लेला आणि घरी मिस्टरांसाठी नॉनव्हेज बनवलेलं आणि मी काही खाल्लं नाही, कारण आपलं कसं गुरुवार चालू आहे त्यामुळे. तर त्यांनी खाल्लेलं, त्यामुळे त्यांना काही भूक नव्हती. मला खूप भूक लागलेली. मग मी म्हटलं इथं लोणंदमध्ये छान वडापाव भेटतो, तर इथून वडापाव घेतले माझ्यासाठी आणि सुद्धा खाल्लेलं, मीच फक्त जेवली नव्हती.
तर घरी पोचलो, जे काही सामान होतं भाजीपाला होता ते काढला आणि एका साईडला ठेवला. तर आता एवढी काही भूक नव्हती, त्यामुळे मी येताना थोडासा पुलाव घेतला पार्सल अन्वीसाठी आणि माझ्यासाठी, कारण लहान मुलांना आहे ना थोडं थोडं सारखं खातेत, त्यामुळे भूक लागली असेल तिलासुद्धा म्हटलं मग माझ्यासाठी एवढंच. आणि मिस्टरांना काही भूक नव्हती, त्यामुळे त्यांनी काही स्वतःसाठी खाल्लंच नाही. तर नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, आम्ही दोघींनीच, अन्वीने आणि मी. आणि परत हे सर्व आवरायला घेतलं. थोडंसं भांडी वगैरे होती, कारण सकाळचं खूप घाई झाली जायचं आणि लवकर पटपट असं आवरतसुद्धा नाही, तरीसुद्धा बऱ्यापैकी मी सर्व काम आवरून गेलते. फक्त जे काही भांडी वगैरे होती, थोडीशी चहा पाणी वगैरे केलं तर तेच राहिलेलं, कपडे वगैरे मी धुवून घेतलेली, तर तेच आता मी आवरावं म्हटलं. परत सकाळचं मग अन्वीची स्कूल वगैरे मग होत नाही आणि मग सकाळचं जास्तच घाई होते, त्यासाठी अजून साडी वगैरे चेंज केलीच नाही. पण म्हटलं अगोदर हे सर्व आवरून आपलं निवांत. तर सकाळचं तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे गावावरून. तर नाही म्हटलं तर आता 10 वाजलेले, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर द्राक्षी एका म्हणजे कॅरी बॅगेतच आणलेली, पण कॅरी बॅगेत कसं पाणी वगैरे सुटतं, त्यामुळे म्हटलं फ्रीजमध्ये ठेवण्याच्या अगोदर एखाद्या अशा भांड्यामध्ये काढून ठेवावे, जेणेकरून जास्त दिवस राहील. आणि अन्वीला खरंच खूप आवडते द्राक्षी, त्यामुळे म्हटलं व्यवस्थितच ठेवावं आणि नाहीतर मग असं बाहेर ठेवलं की खराब होऊन जाईल, त्यासाठी.
हो, माझं तर दोन्ही पण असं. आई, मला ते
आणि पेरू तुम्ही पाहिलाच असेल केवढा मोठाची मोठा आहे, तर ते सुद्धा एका टोपलीमध्ये ठेवले. भाजी काय आता निवडायला टाईम नाही, कारण कपडे कालची खूप पडलेत, त्यामुळे म्हटलं अगोदर कपडे वगैरे धुवून टाकावे, जेणेकरून सुकतील दिवसभर. मेथीची भाजी आणि कोथिंबीर आता निवडून ठेवायची. बघूया आता म्हटलं नाही सर्व काम झालं की मग निवांत अशी कोथिंबीर निवडावी. थोडीशी माती होती, कारण रानातून आणलेली धुतली वगैरे काहीच नव्हती, तर त्यामुळे माती इकडं तिकडं पडत होती. तर एवढं मी गावावरून घेऊन आले येताना. आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा खूप दिलत्यात आणि त्यामुळे म्हटलं अशा ठेवल्या की सुकून जातील, त्यासाठी म्हटलं तुकडे असे कट करून एका छोट्या कॅरी बॅगेत ठेवलं की होऊन जाते. आणि मला खूप शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडते, पण ह्या महिन्यात मला वाटते शेवग्याची शेंग आणलीच नाही, कारण खूप महाग होती, भेटतसुद्धा नव्हती. 400 रुपये 500 रुपये अशी किलो होती, त्यामुळे शेवग्याची शेंग बघायलासुद्धा दिसत नव्हती. पण आता थोड्याशा स्वस्त झालेत. तर चला आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.